नमस्कार, मी दीप्ती, Deepti's Recipe मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आता आमच्याकडे दुपारी भाजीसाठी काही नव्हतं. मग अख्ख्या मसूरची आमटी केली, भात केला, चपात्या केल्या, पण भाजी काही नव्हती. म्हटलं काय करूया आता, फ्रीजमध्ये कोणती भाजी नव्हतीच. तर त्यामुळे मी काय हे केलं, तर म्हटलं चला आज आपण गरमागरम भजी करूया. तर त्यासाठी बघा मी हे एक मोठा माझ्याकडे छोटा डबा आहे वाटीसारखा, तो भरून ते चण्याचं पीठ दाबून भरून घेतलं आहे. नंतर बाकीचं त्याच्यासाठी एक मोठी वाटी कांदा उभा, म्हणजे कांदा आडवा असा चिरून घेतला आहे जाडा. त्याच्यानंतर 1.5 चमचा मी लाल तिखट आमचा मालवणी मसाला घेतला आहे, मुठभर कोथिंबीर घेतली आहे आणि आलं लसूण, सॉरी लसूण, जिरं, मिरची आणि ओवा ह्याचा ठेचा मी करून घेतला आणखीन हिंग त्याच्याबरोबर. आणि आता मी ह्या पिठामध्ये एका बाउलमध्ये हे पीठ घेतलं आहे बेसन, त्याच्यात हळद घातली, हिंग घातलं आहे आणि ते मिक्स करून घेतलं आहे चमच्याने. थोडंसं मीठ घेतलं आहे त्याच्यात चवीप्रमाणे. तुम्ही आपापल्या चवीप्रमाणे की आपापल्याला जेवढं मीठ तुम्हाला हे होतं आहे, तुमची जी पद्धत आहे चवीप्रमाणे जेवढं तुम्हाला लागतं आहे तसं घ्या. आम्ही मीठ जरा कमीच खातो, मीठ आणि साखर, त्यामुळे मीठ इथे मी थोडंसं कमीच घेतलं आहे. आणि आता हे सगळं आपण व्यवस्थित मीठ त्या मीठ पिठात कालवून घेऊया. थोडं थोडं पाणी घेऊन आपण हे सगळं पीठ आता भिजवून घेतलं आहे. बघा, एकदम पाणी ओतू नका, हळूहळूच थोडं थोडंसं पाणी ओता त्याच्यात, नाहीतर पीठ एकदम पातळ होऊन जाईल. आता हे बेसन जे आहे हे आपण आता चांगलं 3-4 मिनटं मी हाताने एकाच दिशेने फेटून घेते आहे. त्यामुळे काय होईल ह्याच्यात, तर हवा क्रिएट होईल आणि ते बेसन आपलं एकदम हलकं फुलकं होईल, ज्याच्यामुळे आपली भजीसुद्धा खूप अशी हलकी होतील. म्हणजे तेलात सोडल्यावर पण ती अशी हलकी आणि वर तरंगतात हलकी असल्यामुळे. तर हे मी आता चांगलं बघा असं फेटून घेतलं आहे आणि अगदी खूप छान दिसतंय बघा कसं फेटल्यामुळे त्याचं अगदी एकसंघ आणि एकजीव झालं आहे ते पीठ. आता त्याच्यात आपण एक वाटी भरून घेतलेला हा चिरलेला कांदा आहे तो घातला आहे. नंतर हे लसूण, मिरची, जिरं आणि ओवा ह्याचा ठेचा मी त्याच्यात घातला आहे. नंतर हे मी आमचा मालवणी मसाला घातला आहे, तर तो मी 1.5 चमचा घेतला आहे आणि तो त्याच्यात आता आपण मिक्स करतोय. त्याच्यानंतर मुठभर ही कोथिंबीर देठासकट बारीक चिरलेली आहे. देठामुळे पण त्या भजी छान लागतात, त्याची चव उतरते त्या कोथिंबीरीची. देठामध्ये जास्त हे असतं, रस असतो, त्याच्यामुळे छान लागतात कोथिंबीरीचे ते देठ त्याच्यात भज्यामध्ये. आणि आता हे सगळं आपण एकजीव करून घेतोय बघा. <clears throat> सगळे जिन्नस त्याच्यात मिक्स झालेले आहेत.
कांदा म्हणा किंवा त्याचा तो ठेचा होता मिरचीचा तो, नंतर कोथिंबीर. आणि आता बघा किती आपलं मिश्रण छान दिसतंय भजीचं मिश्रण. आणि मीन टाईम म्हणजे साईड बाय साईड मी कढई पण तापत ठेवली आहे. कढईत तेल आपण ठेवलं आहे बघा, ते गरम होतं आहे. हे मी पीठ भिजवायच्या आधीच कढई स्लो गॅसवर तापत ठेवली होती, म्हणजे तेल तापत ठेवलं होतं. आता हे कडकडीत तापलेलं 1 चमचा तेल आपण ह्या भजीच्या पिठात मिक्स करून घेतोय, ज्याच्यामुळे 1 चमचा ह्या तेलामुळे भजी कुरकुरीत आणि छान होतील आपली खुसखुशीत. तर बघा आता आपण चमच्याने ह्याच्यात हे छोटे छोटे भजीचे गोळे त्याच्यात सोडतोय आणि ती भजी एकदम मस्त जागच्या जागी बघा कशी छान हे होत आहेत. असे आपण किती एकदम तुम्ही म्हणजे जास्त पण घालू नका, त्या कढईतल्या तेलात मावतील एवढेच तुम्ही भजी त्याच्यात सोडायची आहेत. आणि ही मी आता जवळजवळ 6 ते 7 भजी त्याच्यात चमच्याने सोडली आहेत. बघा किती छान कलर दिसतोय त्याचा मस्त भज्याच्या पिठाचा. आणि ती तेलात पण चांगली छान तळून निघतायत. त्याच्यावर आता आपण साईडने तेल त्या भज्यांवर सोडूया. आणि बघा तेलात सोडल्यावर ती भजी मस्त एकदम अशी गुबगुबीत दिसत आहेत बघा, म्हणजे फुगली आहे ती. त्याच्यात मी काही सोडा वगैरे असं काही वापरलेलं नाही आहे, फक्त ते पीठ चांगलं फेटून घेतलं आहे. त्यामुळे त्या भज्यांना पण बघा हलकेपणा आला आहे आणि भजी छान एकदम अशी मस्त अशी फुगली आहेत बघा आणि तरंगत आहेत त्याच्यात. तळल्यानंतर सुद्धा त्याचा कलर बघा किती सुंदर आला आहे तो. वाव. आणि ती खाली चिकटली वगैरे पण नाही आहे, सहज अशी मस्तपैकी फुगून वरती आली आहे आणि अगदी इझिली आपण ती सहजपणे झाऱ्याने उलटपालट करून मस्तपैकी ती त्या तेलात तळली जात आहेत. बघा किती छान दिसत आहेत. अशी सुंदर भजी तुम्हीसुद्धा करून बघा. जेवणाला काही नसेल, भाजी नसेल, काही नसेल तर नुसतं आपण ह्या भज्यांबरोबर सुद्धा म्हणजे आपल्या जेवणाचा तो भाजीचा प्रश्न मिटू शकतो. आणि गरमागरम भजी अशी कोणाला खायला आवडणार नाहीत. एकतर पावसाचे दिवस चालू आहेत, त्यामुळे ही गरमागरम भजी तुम्हीसुद्धा करून बघा. बघा किती छान झाली आहे आणि <clears throat> मस्त तरंगत आहेत त्या तेलात. आणि आता ही मी भजी काढली आहे चाळणीत, त्याच्यामुळे त्याच्यात आता तेलसुद्धा जास्त राहिलेलं नाही आहे बघा.
आता हा दुसरा लॉट मी त्या तेलात सोडतीये. म्हणजे एक लॉट माझा झाला आहे तळून आणि दुसऱ्या लॉटपर्यंत म्हणजे दोनच लॉट होतील भज्यांचे. तर ते पण मी तसेच 7-8 भजी त्या तेलात. आणि पसरट भांडं घ्या तुम्ही, कढई पसरट घ्या, म्हणजे एकाच वेळेस आपल्याला खूप सारी भजी त्याच्यात घालता येतात. आणि बघा तेलात सोडल्यानंतर लगेच ती मस्तपैकी अशी फुगतायत त्या तेलात आणि कलर पण छान दिसतोय त्याचा. आणि ही अशी गोल गुबगुबीत भजी सगळ्यांनाच आवडतील. तर तुम्हीसुद्धा तुमच्या घरी ही अशी करून बघा, खूप छान लागतात टेस्टला. याच्यापूर्वी पण मी आधी एक दोनदा अशी केली होती, खूप छान मुलांना आवडली म्हणून. आणि आज आता काहीच नव्हती भाजी, त्याच्यामुळे मी पुन्हा ही केली आहे. आणि बघा किती तरंगतायत छान आणि चवीला पण खूप छान लागतात ही, कारण त्याच्यात मिरचीचा ठेचा असतो ना, लसूण, धणे, धणे पण असे जाडसर वाटले जातात त्याच्यात, जिरं जाडसर वाटलं जातं, ओवा असतो, त्याच्यामुळे ह्याची टेस्ट खूप छान लागते. आणि बघा एकदम कोरडी आहेत, म्हणजे इथे तेलसुद्धा लागलेलं नाही आहे. भजी जेव्हा आपण काढतो तेलातनं आणि मी जेव्हा ती चाळणीवर टाकली तर त्याच्यात बिलकुल म्हणजे तेल त्याला नव्हतं किंवा माझ्या हातालासुद्धा ते तेल खाताना लागलेलं नाही. खूप छान भजी झाली आहे. आता हा सेकंड लॉटसुद्धा मी त्याच्यात टाकला आहे. बघा त्या चाळणीत पण तेल दिसत नाही आहे. जी माझी श्रीखंडाची जी चाळणी आहे, श्रीखंड गाळाची, तर त्याच्यावरच मी हे भज्या काढल्या आहेत. पण बघा किती सुंदर दिसतात. आणि आता अशा तऱ्हेने आपण ही दुसरा लॉट करून झाला आहे. आता हा शेवटचा लॉट राहिला आहे, तर तोही मस्तपैकी तळून घेऊया. सगळी भजी मी सोडली आहे त्या तेलात, एक एक करून. बघा पीठ संपलं आहे आणि आता हा आपला शेवटचा लॉट या भज्यांचा ह्या तेलात तरंगतोय. खूप छान झाली आहेत आणि अगदी म्हणजे अशी फुगली आहे ती. मला वाटतं त्या फेटण्यामुळे त्याच्यात जास्त हवा क्रिएट झाली आणि भजी एकदम हलकी फुलकी झाली आहेत आपली. सोडा न टाकताही ही भजी एकदम छान हलकी फुलकी झाली आहे. आणि बघा किती सुंदर आरामात त्या तेलात तरंगतायत.
अशी ही जवळजवळ 10-12 म्हणजे 10-12पेक्षा जास्त झाली आहेत, 15-16 असतील. म्हणजे चार माणसांना ही, 4-5 माणसांना ही भजी तोंडी लावायला जेवणात खूप छान म्हणजे तीच लागतील. तर तुम्हीसुद्धा मैत्रिणींनो, मित्रांनो अशी भजी करून बघा. आपण नेहमी करतो ती उभा कांदा चिरून त्याला आधी मीठ लावून ठेवतो, नंतर त्या पाण्यात आपण बेसन मिक्स करून तसं घालतो. तर बघा आता ही भजी मी ओपन म्हणजे उघडून दाखवते, मोडून. गरम गरम आहेत सगळी. बघा किती छान झाले त्यातून. आणि आता एक ते त्याच्यातली एक भजी जी आहे ते बघा मी तुम्हाला खाऊन दाखवते. आवाज येतोय का तुम्हाला?
Thank you. Subscribe करा.
किती छान छान झाली आहे. तुम्हाला जर ही आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आता अशा तऱ्हेने सगळीच भजी झाली आहेत बघा. धन्यवाद.